विनापरवाना जनावरांची वाहतूक करणारा ट्रक सोयगाव पोलिसांनी पकडला. दोन गोरेंची केली सुटका. आज दिनांक 9 मार्च दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी सोयगाव पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, सोयगाव शहरातून शेंदुर्णीकडे विनापरवाना दोन जनावरांची कुरपणे वाहतूक करता येत असल्याची माहिती सोयगाव पोलिसांना मिळाली होती. सदरील सोना नदीच्या पुलावरती काही गोरक्षक दलांच्या पथकाने सदरील वाहनाला धरून याची सूचना सोयगाव पोलिसांना दिली. सदरील घटनास्थळीवरती सोयगाव पोलिसांनी जाऊन सदरील वाहनातून घेऊन जात असलेले दोन गोरे व तसेच ट्रक पोलिसांनी जप्त करून सदरील ट्रकवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोना नदीच्या पुलावरती टाटा क्रमांक 03 CD 0547 हे जनावरांची कुरपणे वाहतूक करत असताना गोरक्षक दलाचे शंकर सेठ जेठे, संदीप इंगळे, निलेश नागपुरे आदींच्या लक्षात आले. त्यांनी सदरील वाहनाला घटनास्थळी तातडीने थांबवून पोलिसांना बोलवून सदरील वाहन पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. सदरील वाहन पोलिसांनी जप्त करून शेख शकील शेख नवाब समद वय 50 वर्ष, राहणार शेंदोरी, राजू विठ्ठल दांडगे वय 20 वर्ष, सोसनवाडी, तालुका सोयगाव या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदरील घटनेची नोंद सोयगाव पोलिसांनी घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली सोयगाव पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे.